हाय, हॅलो, नमस्कार सर्व मैत्रिणींना माझ्याकडून गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला, खूप दिवसातून मी एक दोन महिन्यातून मी लाईव्हला आलेले आहे. तर कोण कोण लाईव्हला आहेत त्यांनी पटापट जॉईंट व्हायचं आहे. तर बऱ्याच ताईंना प्रश्न पडले असतील की आपले व्हिडिओ काय येत नव्हते. तर मी अपडेटही दिलेलं नाही आहे, अचानक लाईव्हला आलेले आहे. चला फास्टमध्ये जॉईंट व्हा. आवाज व्यवस्थित येत आहे ना? चला फास्टमध्ये जॉईंट व्हा. खूप दिवसातून मी लाईव्हला आलेले आहे. आपले व्हिडिओ पण येत नव्हते ब्लाऊजचे, कटिंगचे, स्टिचिंगचे. तर इथून पुढे मी दररोजचे दररोज व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन, कारण आपल्याला ब्लाऊज डे ड्रेसचे व्हिडिओ टाकायचे आहेत किंवा भरपूर सारे काही तुम्हाला व्हिडिओ टाकायचे आहेत. वन पीस किंवा फुल थ्री पीस असेल, अम्ब्रेला ड्रेस असेल किंवा पंजाबी ड्रेस असेल, हे सर्व काही आपल्याला व्हिडिओ टाकायचे आहेत. तर चला फास्टमध्ये जॉईंट व्हा. आवाज व्यवस्थित येतोय का? खूप साऱ्या मैत्रिणी वाट पाहत असतील व्हिडिओचा, पण व्हिडिओ मी कंप्लीट मी दीड महिना तर झाले असतील टाकलेला नाहीये. व्यवस्थित दिसतंय का? हां, क्लिअर दिसतंय आता. मला क्लिअर दिसतंय, तुम्हाला व्यवस्थित दिसतंय का?
अचानक लाईव्ह आल्यामुळे भरपूर ताईंना अपडेट गेलेलं नसन, तर तुम्हाला अपडेट गेलं नसन ताई तरी तुम्ही नंतर हा लाईव्ह झाल्याच्या नंतर पण कमेंट करू शकतात. बऱ्याच जणी मिस करत असतील मला किंवा ताईंचे व्हिडिओ काय येत नव्हते ती. आणि आपले ब्लाऊजचे कटिंगचे व्हिडिओ कटिंग जे आहेत त्याचे पार्सल कंटिन्यू चालूच आहेत बरं का, कारण मी मध्ये शॉर्ट व्हिडिओ टाकलेलेच आहेत, तिथे पाहिलंच असेल तुम्ही, कारण ते पण माझं काम चालू होतं, त्यासाठी व्हिडिओ बनवायला टाइमच भेटत नव्हता. चला फास्टमध्ये जॉईंट व्हा. जे काही तुम्हाला प्रश्न विचारायचे असतील ब्लाऊज बद्दलचे किंवा पॅटर्न घेतल्याच्या नंतर भरपूर ताईंनी घेतलेले आहेत आपले पॅटर्न, त्यांना जे काही प्रॉब्लेम आलेले आहेत ते पण तुम्ही विचारू शकतात. भरपूर ताईंना प्रश्न पडतात की ब्लाऊज व्यवस्थित बसतात का नाही किंवा परफेक्ट येतात का नाही, तर मी पोस्ट करून टाकलेले आहेत. त्यांनी ज्या ज्या ताईंनी आपले पॅटर्न घेऊन ब्लाऊज शिवलेले आहेत त्यांनी मला फोटो सेंड केलेले आहेत किंवा ओपनिंगचे फोटोही मला सेंड केलेले आहेत. तर तुम्ही बिनधास्त ऑर्डर करू शकतात. ऑर्डर तुमच्या घरपोच मिळत असते. तर तुम्हाला कोणते साईज पाहिजे आहेत किंवा कटोरी ब्लाऊज पाहिजे आहेत का प्रिन्स टक पाहिजे आहेत, फोर टक्स पाहिजेत, हे तुम्ही व्हॉट्सअपला मला सर्व काही माहिती द्यायची आहे. तर व्हॉट्सअप नंबर जो आहे तो सत्त्याण्णव त्रेसष्ट आठ बहात्तर आठ शहात्तर या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करायचा आहे. कारण तुम्हाला ब्लाऊजबद्दल जी काही पॅटर्न पाहिजे आहेत तर तुम्हाला साईज अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत मिळणार आहेत. तर त्याची प्राईस किती आहे किंवा तुम्हाला पाचचा सेट पाहिजे असेल किंवा तुम्हाला सहाचा सेट पाहिजे असेल तर ते पण तुम्ही ऑर्डर करू शकता. कटोरी blouse, prince tuck, four tucks, boat neck, stand collar या अशा पद्धतीने आपल्याकडं पॅटर्न अवेलेबल आहेत.
आणि याच्या अगोदर मी भरपूर सारे व्हिडिओ टाकलेले आहेत, एक वन के पर्यंत व्हिडिओ टाकलेले आहेत. तर तिथे तुम्ही जाऊन तुमचा जो काही प्रश्न असेल ब्लाऊजबद्दलचा तो तुम्ही मी व्हिडिओच्या माध्यमातून सॉल्व्ह केलेला आहे. साईजनुसार कटोरी ब्लाऊजचे पॅटर्न कटिंग दाखवलेले आहेत किंवा प्रिन्स कट दाखवलेले आहेत, फोर टक्सच्या दाखवलेल्या आहेत. तर तुम्हाला जर ते पाहायचे असतील तर Usha fashion blouse designer या चॅनलला सर्च करायचं. सर्व काही तुम्हाला सबस्क्राईब केलं की सर्व काही व्हिडिओ तुम्हाला एकाखाली एक येऊन जात असतात, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे. कटोरी कमी पडणे किंवा ब्लाऊजला टिप जी आहे ती क व्यवस्थित येत नाही किंवा कटोरीचा टक्स जो आहे तो व्यवस्थित येत नाही, चपटी कटोरी होते, सिंगल कटोरीपासून बॉम्बे कटोरी कशी बनवायची किंवा डबल कटोरी कशी बनवायची, फोर टक्सचे टक्स कसे घ्यायचे आहेत, किती इंचाचा घ्यायचा आहे, हे सर्व काही तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तुम्ही नक्की उषा फॅशन डिझाईन या चॅनलवर गेल्याच्या नंतर तुमचे सर्व प्रश्न सॉल्व्ह होणार आहेत. आता राहिलेले आहेत फक्त आपले बोटनेकचे आणि वन टक्स हे जे काही आहेत ते राहिलेले आहेत, किंवा कटिंग स्टिचिंग डिझाईनचे जे आहेत ते पण टाकलेले आहेत. पण मी सध्या मी ते व्हिडिओ जे आहेत ते भरपूर दिवस झालेले आहेत, टाकलेले नाहीत. तर इथून पुढे मी टाकणे दररोजची दररोज टाकण्याचा प्रयत्न तरी करेन, पण कमीत कमी चार पाच दिवसाला तरी व्हिडिओ मी टाकत जाईन. फक्त तो व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मी जी काही व्हिडिओ अपलोड केलाय त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत असतं, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि आत्ता जी काही रेग्युलर तुम्ही म्हणत असताना आत्ताचे सध्याचे पोस्टिंगचे फोटो टाकलेले नाहीत मी, भरपूर सारे व्हॉट्सअपला आहेत पण ते टाकायचे राहिलेले आहेत. थोडं माझं काम चालू होतं त्याच्यामुळे वेळ भेटला नाही, तर त्याबद्दल सॉरी की भरपूर ताई मला इथून मागे माझ्या व्हिडिओला खूप सारा प्रतिसाद देत होत्या, तसाच तुम्ही पुढेही ठेवायचा आहे आणि तुमच्यासाठी मी असेच नवनवीन व्हिडिओ मी आणणार आहे. आणि हां, मागे एका ताईंनी मला कमेंट केलेली होती, मी त्यांना रिप्लायही दिलेला आहे की ताई पॅटर्न घ्यायची गरज लागत नाहीये, कारण प्रत्येक महिलेचं माप जे आहे ते वेगळं वेगळं असतं आणि पॅटर्न घेतल्याच्या नंतर समजणार नाही, असा प्रश्न होता त्यांचा. तर मी त्यांना रिप्लाय दिलेला आहेच तसाच, तरी तरी तुम्हाला सांगते की मी व्यवस्थित जर तुम्ही आता तुम्ही जर परफेक्ट स्टिचिंग नेहमीच करत असताल त्यावेळेस तुम्हाला पॅटर्न घेतल्याच्या नंतर समजून जाणार आहे. आणि त्याच्यावर मी व्यवस्थित पूर्ण काही लिखाण जे आहे ते करून दिलेलं असतं. उंची किती आहे, त्याच्यामध्ये किती प्लस केलेले आहेत, सर्व काही, मोंढा कुठं आहे, शोल्डर किती घेतलेला आहे, पाठीमागलचा गळा उंची किती आहे, तुम्हाला वाढवायची असेल तर कमी उंची किंवा जास्त उंची कशी वाढवायची आहे, कुठल्या साईडने वाढवायची आहे, टक्स पॉईंट किती घ्यायचा आहे, पाठीमागलचा पार्ट, साईड पीस, कटोरी, ही सर्व काही, कटोरीचा पुढचा भाग किती इंचाचा आहे, पाठीमागलचा सॉरी क्रॉसपट्टीचा पुढचा भाग किती इंचाचा आहे, पाठीमागलचा कोण किती इंचाचा आहे, हे सर्व, बाहीची लांबी किती आहे, बाहीची लांबी कुठल्या पद्धतीने वाढवायची, कुठून वाढवायची आहे, तर हे सर्व काही तुम्हाला मी पाठीमागलचा भाग कोणता आहे, पुढचा भाग कोणता आहे, हे सर्व तुम्हाला मी माझ्या पॅटर्नवर लिहून दिलेलं आहे तुम्हाला. तर ज्या ज्या ताईंनी घेतलेले आहेत त्यांना तर माहितीच आहे, पण ज्यांना कुणाला घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही नक्की व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकतात. व्हॉट्सअप नंबर मी भरपूर व्हिडिओमध्ये दिलेला आहे. हाय ताई, हाय दीपिका ताई. तर खूप म्हणजे एक दीड महिन्यापासून मी व्हिडिओही टाकलेला नाही आणि लाईव्हलाही आलेले नाहीये, तर त्याबद्दल मी खूप मनापासून सर्व माझ्या मैत्रिणींची म्हणजे माफी मागते, कारण दररोजची दररोज व्हिडिओ काय येत नाहीत. भरपूर महिलांना माझ्याकडून प्रतिसाद भेटत होता की आपण त्याच्यातून काहीतरी मोटिवेशन झाला पाहिजे त्याबद्दल. तर असंच तुम म्हणजे आज आपला वर्षाचा नवीन वर्षाचं सुरुवात होते आपली मराठी वर्षाची, तर मी म्हटलं की चला आजपासून आपण सुरुवात करू. बऱ्याच ताईंना शिकण्याची इच्छा आहे, घरी बसून त्या परफेक्ट ब्लाऊज जे आहे ते शिकू शकतील या उद्देशानं मी म्हटलं की चला आजपासून आपण सुरुवात करू. अगदी मी पंधरा ते वीस मिनिटं मी लाईव्हला येणार आहे. ज्यांना कुणाला ब्लाऊज बद्दलचे प्रश्न विचारायचे असतील किंवा पॅटर्न विषयी विचारायचे असतील तर तुम्ही नक्की लाईव्ह जॉईंट व्हा. तुम्हाला लाईव्ह जॉईंट केल्याच्या नंतर तुम्हाला सर्व तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत, किंवा तुम्ही कमेंटही केली तरी पण चालतंय. माझा आवाज व्यवस्थित येतोय का हे पण तुम्ही कमेंटद्वारे सांगायचं आहे. तुम्हाला पण सेम टू you ताई.
पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर म्हटलं की आजपासून आपण माझ्या ज्या काही ताई आहेत त्यांच्यासाठी माझ्याकडून जी काही ब्लाऊजचं नॉलेज जे आहे ती देता येईल ती मी देणार आहे. तर भरपूर ताईंनी आजपर्यंत ज्या ज्या ताईंनी माझे व्हिडिओ पाहिलेले आहेत ना, त्या ताई भरपूर ताई जे आहेत ती आता ब्लाऊज शिवत आहेत बरं का व्हिडिओ पाहूनच. आणि जी काही जितकं मला काही तुमच्यासाठी देण्यात येईल ना, मी तितकं देण्याचा प्रयत्न नेहमीच करत आलेले आहे, इथून पुढेही मी करणार आहे. चला फास्टमध्ये आहेत का? आणखीन दहा वीस मिनिटं आहे मी फास्टमध्ये. ज्यांना कोणाला ब्लाऊजच्या प्रश्न विचारायचे असतील ब्लाऊजच्या व्यतिरिक्त तर तुम्ही विचारू शकता. आणि मला मेसेज पण येत होते ताईंचे, भरपूर ताईंचे की ताई तुम्ही व्हिडिओ का टाकत नाहीत, तब्येत बरोबर आहे का तुमची? तर खूप साऱ्या जणी काळजी पण करत होत्या, पण माझी तब्येत बरोबर आहे, फक्त मला वेळ भेटलेला नाही, काही काम चालू होते माझे, त्याच्यामुळे मला वेळ भेटलेला नाही. तर आता इथून पुढं मी म्हटलं ना की आपण गुढीपाडव्यापासून मी पाडव्याचा सण आहे आपला, म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात जी आहे आपली या दिवसापासून होत असते मराठी. तर चला आजपासून म्हटलं की चला सुरुवात करू आपण.
ज्या ज्या ताईंनी आजपर्यंत पॅटर्न ऑर्डर केलेले आहेत ना, त्यांचे ब्लाऊज कशा पद्धतीने बसते ते तुम्ही नक्की कमेंटद्वारे सांगू शकतात. मी तिथे म्हणजे किती जणींनी आपले पॅटर्न घेतलेले आहेत बाकीच्या महिलांना माहिती होतं, आणि ज्या ज्या ताईंना दिलेले आहेत त्यांच्या आज त्यांनी डबल डबल ऑर्डर केलेले आहेत. तसं काही नाही, कारण माझ्याकडे पूर्ण रेकॉर्ड राहत असतं की ताईंनी कोणत्या ताईंनी डबल ऑर्डर केलेले आहे किंवा त्यांना पहिल्या वेळेस व्यवस्थित असा रिस्पॉन्स आलेला होता त्याच्यामुळे त्यांनी डबल ऑर्डर केलेले आहेत. अगोदर तुम्ही कटोरीचे घेतलेले असतील तर नंतर प्रिन्स कट, फोर टक्स या, या पद्धतीने ब्लाऊजच्या ऑर्डर केलेल्या आहेत. अगदी परफेक्ट घरी बसून तुम्ही कुठेही तुम्हाला बाहेर थोडंफार जर तुम्हाला नॉलेज येत असेल ना ब्लाऊज बद्दलचं तर तुम्ही घरी बसून परफेक्ट ब्लाऊज शिवायला शिकणार आहेत, कारण तुम्हाला बाहेर कुठे जायचीही गरज लागणार नाही. बऱ्याच जणींचे अर्धवट क्लास झालेले असतात की त्यांना ब्लाऊज येतात पण व्यवस्थित म्हणजे त्यांचे आणखीन फिनिशिंग वगैरे व्यवस्थित होत नाही किंवा मापे जी आहेत ती पटपट साईजनुसार कटिंग करता येत नाही. तर हे जे काही काम आहे तुमचं फास्ट होणार आहे, त्यासाठी तुम्ही म्हणजे त्या ताईंच्या अशी कमेंट होती बरं का मला की ताई पॅटर्न घेऊ नका, म्हणजे बाकीच्या महिलांना त्या सांगत होत्या की पॅटर्न घेऊ नका, स्वतः जितकं माप तुम्ही काढता तितकं चांगलं आहे, पण साईजनुसार जर तुम्ही माप घेतलं आणि साईजनुसार कटिंग केलं तर तुमच्या कामात ग्रो होणार आहे तुम्ही. आणि तुम्हाला प्रत्येक वेळेस ब्लाऊज आता बत्तीस साईजचा असेल तर चौतीस साईजचं, छत्तीस साईजचं, ह्या जी काही साईज आहेत एकाच साईजच्या भरपूर साऱ्या महिला असतात. मग त्यावेळेस तुम्हाला काय होतं की प्रत्येक महिलेचं दोन दोन ब्लाऊज असतील तर त्यावेळेस तुम्हाला कटिंगला वेळ जाणार आहे. फक्त आपल्याला कस्टमरचं ब्लाऊज घ्यायचं आहे, कस्टमरच्या ब्लाऊजवरून तुम्हाला पाठीमागलची गळ्याची उंची मोजायची आहे, पुढच्या गळ्याची उंची मोजायची आहे, पूर्ण उंची किती आहे ती पण मोजून घ्यायची आहे आणि त्याच्यावरून तुम्हाला कमी जास्त करायचं आहे. मी आजपर्यंत ज्या ज्या कस्टमरचे ब्लाऊज दिलेले आहेत आणि इथून पुढेही मी जी काही देत असते ना तर तुम्हाला माहितीच आहे माझ्याकडे कस्टमर भरपूर सारे असतात, तर मी त्याच पद्धतीने त्यांचं काम करत असते. मी तुम्हाला ते दाखवलं सुद्धा आहे की मी जी काही पॅटर्न तुम्हाला जी देत असते त्याच्यावरून ठेवूनच मी कस्टमरचे ब्लाऊज कटिंग करत असते.
तर चला, अठरा मिनटं झालेले आहे, मी लाईव्हला आलेले आहे. अगदी दोन मिनटं थांबणार आहे. त्याच्यानंतर म्हणजे अपडेट द्यायचं होतं की आज लाईव्ह आल्याच्या नंतर किती महिला आहेत. म्हणजे आता तुमचीही चुकी नाही आहे त्याच्यामध्ये, कारण मी अचानक लाईव्हला आलेले आहे, त्याचं तुम्हाला काही अपडेट दिलेलं नाही किंवा व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं नाही आहे की मी या या दिवशी लाईव्हला येणार आहे म्हणून. कारण आपण अगोदर ना कंटिन्यू प्रत्येक रविवारी आपण लाईव्ह घेत होतात सात वाजता. त्याच्यामध्ये मी विनर काढत होते की अगदी जितक्या महिला तुम्ही जॉईंट होता तितक्या महिलांमध्ये मी विनर काढत होते. तर विनर म्हणजे काय, तर आपण जितक्या तुमच्या कमेंट येतात त्या कमेंटवर मी विनर जे आहे ती काढत होते आणि माझ्यातर्फे अगदी फ्रीमध्ये एक रुपयाही तुम्हाला द्यायचा नव्हता. आणि एका साईजमध्ये मी कटोरी, प्रिन्स कट आणि फोर टक्स याचा मी कॉम्बो सेट जो आहे तो तुम्हाला विनरमध्ये देत होते. तर अगोदरचे तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील किंवा लाईव्ह पाहिले असतील ना, तुम्हाला समजून जाईल सर्व काही. तर तुम्ही फक्त आणि फक्त सबस्क्राईब केलं ना, तुम्हाला सर्व काही अपडेट, मागीलचे अपडेट जे आहे ते येऊन जातात. तर चला, आणखीन एकदा सर्व सर्व आणि सर्व मैत्रिणींना माझ्याकडून गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी आजचा लाईव्ह मी वीस मिनिटाला स्टॉप करणार आहे. तर बघू पुढच्या रविवारी पण मी येण्याचा प्रयत्न करन. तर आपल्याकडं आणखीन एक प्रश्न आहे की कोणत्या कोणत्या पॅटर्न आहेत, म्हणजे क्वालिटी किती प्रकारचे आहे. तर आपल्याकडे क्वालिटी जी आहे सध्या दोन प्रकारचे आहे, कार्ड शीट पेपर आणि आर्ट पेपर या दोन क्वालिटी आहेत. प्लॅस्टिक वॉटरप्रूफ जो आहे तो सध्या अवेलेबल नाही आहे, तो अवेलेबल झाल्याच्या नंतर तो पण मी तुम्हाला सांगणार आहे. सध्या तर हे दोन आहेत, तुम्ही फास्टमध्ये ऑर्डर करू शकता. आणि आता मुलांना सुट्ट्या आहेत त्याच्यामुळे भरपूर सारे तुमचे ब्लाऊज शिवून घेऊ शकतात. तर चला बाय, काळजी घ्या.